नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. MPSC मार्फत महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा कर सहाय्यकचा निकाल जाहीर झालेला आहे. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्याची तुम्ही आतुरतेने वाट बघत होता त्याचा निकाल आता जाहीर झालेला आहे. टॅक्स असिस्टंट पात्र उमेदवारांची यादी त्यांनी WEBSITE वर अपलोड केलेली आहे. बघा, tax assistant list of candidate qualified for skill test. जे विद्यार्थी स्किल टेस्टसाठी पात्र झालेले आहेत त्या विद्यार्थ्यांची जिल्ह्यानुसार त्यांनी ही यादी दिलेली आहे. WEBSITE वर त्यांनी ही अपलोड केलेली आहे. तुम्ही जर result चेक केला नसेल तर चेक करा. तुम्ही खाली बघू शकता, त्यांनी कास्ट कॅटेगरीनुसार कट ऑफ दिलेला आहे. बघा, 1498 कॅन्डिडेट त्यांनी सिलेक्ट केलेले आहेत. टॅक्स असिस्टंट कट ऑफ बघा, त्यांनी कास्ट कॅटेगरीनुसार कट ऑफ दिलेला आहे. टॅक्स असिस्टंटचा result तुम्ही चेक करू शकता, त्यांनी WEBSITE वर अपलोड केलेला आहे. आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.